नमस्कार मित्रांनो, मी परत एकदा आलेलो आहे व्हिडिओ घेऊन. तर सध्या आपल्या शेडमध्ये शेळ्यांना टाकलेली आहे मका आणि त्यासोबतच टाकलेला आहे सुका चारा. तर आपलं हे जे शेळीपालन शेड आहे हे बिटल प्लस उस्मानाबादी शेळी प्लस गावरान असं क्रॉस टाईपचं आहे आणि याच्यामध्ये आपण करत आहोत शेळीपालन. तर बऱ्याच बांधवांच्या बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे आणि ते जे काय आपण चॅनलमध्ये शेअर करत आहोत त्याच्या कंटेंटशी त्यांचा त्यांना फायदा होत आहे, त्यांच्या बऱ्याच प्रश्नांचं समाधान मिळत आहे. कारण आपण व्हिडिओमध्ये शेडचा खर्च काय आला, लांबी रुंदी किती आहे, कसं शेळ्या घेतल्या जातात, विकल्या जातात, काय त्याच्यामध्ये प्रॉफिट वगैरे राहतं आहे, हे आपण सर्व काही सांगत आहात. तर तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब वगैरे केले नसेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करा, कारण लेटेस्ट ट्रेंडनुसार करंट मार्केट सिच्युएशननुसार इथे व्हिडिओ वगैरे टाकले जातात. तर मित्रो, ही सध्या सकाळची वेळ आहे आणि जस्ट सकाळी शेळ्यांना हे टाकलेलं आहे, काय म्हणतात भुसा, त्यासोबत मका आणि इतरही थोडंसं गहू वगैरे असतील तर, कारण यामुळे काय होतं की शेळ्यांना व्यवस्थित पौष्टिक आहार वगैरे मिळतो आणि <clears throat> त्यांचं वजन वगैरे एकदम पटकन वाढतं. तर हे आहे एकदम प्युअर बिटल बोकड, तसेच इकडे आहे प्युअर बिटल बोकड. तर हे खूप महाग असतंय, जे जवळपास सध्या पस्तीस हजार किंमत आहे आणि इकडचे पस्तीस हजार किंमत आहे. तुम्हाला सध्या माहीतच आहे की मार्केटमध्ये कसा ट्रेंड सुरू आहे आणि किती डिमांड आहे. इथे एवढे कस्टमर्स आणि गिराईक किंवा व्यापारी येतात की अक्षरशः मला त्यांना द्यायला बोकड्स वगैरे पण अवेलेबल राहत नाही. तर हा एक फ्युचर आणि असा बिझनेस आहे की जिथे मार्केटचे म्हणजे तुम्हाला असं हेच करावं लागत नाही, जाहिरात वगैरे ॲटोमॅटिक एवढे लोक येते, तुम्हाला अक्षरशः त्यांना नाही म्हणून सांगावं लागतं. तुम्ही जर एक व्यवस्थित इथं प्लॅन केलं, नियोजन केलं तर तुम्ही याच्यातून खूप काही चांगलं कमवू शकता. त्याचसोबतच तुम्हाला व्यवस्थित प्रिकॉशनही घ्यावे लागतील. तर या आपला इकडचा एक लॉट दाखवूयात. तर हा सर्व आमचा लॉट विकण्यासाठी येणार आहे. पंचवीस ते तीस किलोच्या पुढे गेल्यावरच विकतो आणि ह्याच्यातला प्रत्येक नग कमीत कमी दहा हजार रुपयांनीच दिला जातो. तर तुम्ही मोजू शकता हे किती आहेत सध्या. तसेच इकडचाही हा नग तसा आहे. तर मित्र, याच्यामध्ये जर तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग केलं, व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट केली आणि कामाचं नियोजन वगैरे जर केलं तर शेतीसोबतच हा एक चांगला साईड इन्कम आणि बिझनेस म्हणून करता येतो. कधी पण हा नोकरीपेक्षा भारी किंवा नोकरीला जबरदस्त टक्कर देणारा बिझनेस आहे. तसेच इथे जर हे बघितले तर तुम्ही हे बघू शकता, हे सर्व आहेत कॅरेट वगैरे. तर एका दिवसाला जवळपास तुम्हाला आठ कॅरेट एवढा लेंडी खत ह्या शेळीपालनातून मिळतं.
म्हणजे तुम्हाला जे काही शेतामध्ये दुसरीकडून हे खत वगैरे विकत आणायचा तोही वाचून जातो किंवा ह्या लेंडी खतला पण बाहेर मार्केटमध्ये खूप डिमांड आहे आणि तोही तुम्ही सहज इतर ठिकाणी विकू शकता. म्हणजे ह्याच्यातून तुम्हाला जेवढं काही होईल ते प्रत्येक गोष्टीचं इथे बिझनेसमध्ये कन्वर्ट करता येते ही गोष्ट. तर मित्र, चला आपण हा इकडे जाऊयात की आम्ही शेळीपालनसोबतच केलेलं आहे एक कोंबडी पालन किंवा कुक्कुटपालन. तर हा प्युअर कोंबड्यांचा स्टॉक आहे, प्युअर गावरान कोंबड्या आहेत आणि आपण इथून एक कोंबडा कमीत कमी पाचशे सहाशे रुपयाला विकतो आणि इथे पण एवढे कस्टमर येतात की आमचा स्टॉक कधीच असा शिल्लक राहत नाही. आणि इथे जे काही पिल्लं वगैरे आहेत ते प्युअर आपण असे गावरान आहेत किंवा कोंबडी असे अंड्यावर बसून काढलेले पिल्ले आहेत. तसेच आपण इथे देशी अंडेही जे काय येतात तेही आपण विक्रीसाठी ठेवतो आहे आणि इथून खूपच कमी रेटमध्ये म्हणजे नऊ किंवा दहा रुपयालाच तुम्हाला देशी अंडे दिलं जाईल. जर तुम्ही बाहेर तेच घेतला दुकानात इथे तर तुम्हाला पंधरा आणि वीस रुपयाला पण दिलं जातं. तसेच आपण इकडं बघूयात की आम्ही असं असं प्युअरली कोंबडी अंड्यावर बसून पिल्ले काढलेले जातात. इथे कुठल्या प्रकारचं लाईट सिस्टीम वगैरे किंवा कृत्रिमरित्या तसला काही जुगाड केला जात नाही आणि कोणाला फसवलं जात नाही. तर मित्र, हे आहे बिटल बोकड आणि सध्या बिटल बोकडलाच डिमांड आहे. याचा फायदा म्हणजे पटपट शेळ्यांचं वजन वगैरे वाढतं आणि तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये खूप चांगला प्रॉफिट फायदाही होऊ शकतो. तर मित्र, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित डिटेलमध्ये बघूयात की आपण शेडसाठी कसं बांधणी केली, किती खर्च आला. आणि आणखी एक सांगायचं म्हणजे हे जे शेळीपालन केलं ते आम्ही फक्त तीन ते पाच शेळ्यापासूनच सुरुवात केली. आज जवळपास शंभर दीडशे शेळ्या आहेत. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघूयात की आम्ही या शेळीपालनमध्ये चारा पाण्याचं नियोजन कसं करतो, डेली काय शेड्यूल असतं, कधी विक्री केली जाते आणि कसं काय काय नियोजन असतंय. तर आशा करतो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल, शेअर कराल, सपोर्ट कराल आणि तुमच्या काही कमेंट्स वगैरे असतील ते बघाल किंवा तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर विचारा, आपण त्याच्यावर एक एक व्हिडिओ डिटेलमध्ये बनवूयात. Thank you.